नमस्कार, Bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. मी आता पुण्याजवळच्या अशा ठिकाणी आलो आहे की ज्याला ऐतिहासिक महत्त्व आहे आणि मराठ्यांच्या काळातला सुरुवातीचा इतिहास याच परिसरात घडला. आता ते ठिकाण तुम्हाला दाखवतो. या ठिकाणावरनं खूप सुंदर दृश्य पाहायला मिळतं. ऐतिहासिक आहे, महत्त्वाचं आहे आणि हे पाहिल्यानंतर तुम्हालाही इतिहासातल्या अनेक गोष्टी आठवतील. हे छोटंसा हे जे टेकाड आहे हे ओलांडल्यानंतर आपण एक खोरं आपल्याला पाहायला मिळेल, एक व्हॅली आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्या अवतीभोवती कुठली ठिकाणं आहेत ती पाहिल्यावर निश्चितपणे तुम्हाला इतिहासाची आठवण होईल. ही समोरची व्हॅली दूरपर्यंत ह्या सगळ्या राकट रांगा सह्याद्रीच्या पाहायला मिळतात. आता याच्यानंतर थोडंसं डावीकडे मी पाहतो. डावीकडे पाहिल्यावर या किल्ल्याचं दर्शन होतं. तुमच्यापैकी अनेकांनी हा ओळखला असेल. हो, हाच ज्याचं वर्णन किल्ल्यांचा राजा आणि राजांचा गड असंही केलं जातं, असा हा राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी. शिवाजी महाराजांचं वास्तव्य बराच काळ या ठिकाणी होतं. आणि उजवीकडे त्याच्या जर आपण पाहिलं, नजर फिरवली तर इथं पाहायला मिळतोय तो हा तोरणा किल्ला. स्वराज्याचं तोरण ज्या ठिकाणी बांधलं गेलं, अर्थात स्वराज्यामध्ये आलेला हा पहिला किल्ला, जिंकलेला पहिला किल्ला असा हा तोरणा. असे दोन्ही किल्ले नजरेच्या टप्प्यात येतात. असं हे जे ठिकाण आहे हे आहे पाबे खिंडीतलं ठिकाण आहे. पुण्याकडून वेल्ह्याकडे जाताना पाबे घाटामार्गे जाता येतं आणि तो पाबे घाट, त्याच्यामधली एक खिंड आहे, ती जर ओलांडली, ती ओलांडल्यानंतर आपल्याला हे दोन्ही किल्ले दर्शन देतात. डावीकडे असतो हा राजगड आणि उजवीकडे असतो हा तोरणा. याच्यापासून जर आपण अजून थोडंसं मागे बघितलं तर आपल्याला ह्या सगळ्या सह्याद्रीच्या राकट रांगा पाहायला मिळतात. पाहताना दगडांचा देश हे जे वर्णन आहे हे सार्थ कसं आहे हे सुद्धा पाहायला मिळतं. ही जी इथं मागे टेकडी दिसतीये, हा जो डोंगर दिसतोय, याच्या मागच्या बाजूला आहे तो सिंहगड. आता तो नजरेच्या टप्प्यात येत नाही, पण हा सिंहगड, हा राजगड आणि हा तोरणा असे तिन्ही किल्ले ज्याच्या अवतीभोवती आहे असा हा पाबे घाट. या टेकड्यांबद्दल आपण बोलत होतो, या वातावरणाबद्दल आपण बोलत होतो की हे जर पाहिलं तर सह्याद्री किती राकट आहे, इथं कसं काही नाही आहे असं वाटेल, कदाचित वृक्ष असा वाटेल, गवत सगळं जाळलेलं आहे.
पण सह्याद्रीची हीच गंमत आहे. सह्याद्री आता उन्हाळ्यामध्ये असा दिसत असला तरी बरोबर 2-2.5 महिन्यानंतर जेव्हा इथं पाऊस होईल, पाण्याचा स्पर्श जेव्हा या भागाला होतो तेव्हा हे रूप याचं पूर्ण पालटून जातं, पूर्णपणे हिरवाईने हा नटून जातो. त्याचबरोबर पांढरे शुभ्र इथं प्रवाह वाहत असतात, धबधबे असतात आणि ते जे काही रूप आहे हे पूर्णपणे वेगळं असतं. त्याच्यामुळे सह्याद्रीमध्ये फिरताना उन्हाळ्यात तर यायलाच पाहिजे आणि पावसाळ्यात तर यायला पाहिजेच पाहिजे. तर मित्रांनो, हा तोरणा, हा राजगड आणि पुण्याकडून आल्यावर ज्याचं दर्शन झालं तो सिंहगड, अशा तिन्ही किल्ल्यांना अवतीभोवती घेऊन इथं असलेला हा घाट पाबे घाट. इथंच थांबूयात. धन्यवाद.